तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे काही मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगच्या संबंधित तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क प्रीसेट आणि दुसरी सेक्यू प्रीसेट आणि तिसरी एच डी आय प्रीसेट अशा तीन प्रीसेट मिळून जातील. सर्वात प्रथम तुम्हाला ते तिन्ही प्रीसेट आपल्या alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, जे प्रोजेक्ट या ऑप्शनमध्ये ज्या काय आपण प्रीसेट इम्पोर्ट केल्या ते स्टार्टिंग पॉईंटला वरच्या बाजूस तुम्हाला दिसून जातील. त्यामधून तुम्हाला सर्वात प्रथम जी काही बीटमार्क प्रीसेट आहे ती ओपन करायची, शेवटपर्यंत सर्व बीटमार्क चेक करून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियलची आपण जी काही झिप फाईल दिलेली आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर निवडून घ्यायचा आहे. त्यामधून कोणता पण एक इमेज तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करून त्याला व्हिडिओवरती परफेक्टली सेट करण्यासाठी तीन डॉटवर टच करून फिल कॉम्प्शन एरिया करायचे. पुन्हा ट्रान्सफर जाऊन याची साईज कमी जास्त करून परफेक्टली याला सेट करून घ्यायचे. शेवटपर्यंत याची लेंथ तुम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत लेंथ वाढवल्यानंतर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला झिरो पॉईंट तेवीस सेकंदापासून या इमेजला इथे कट करून घ्यायचे. कट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक शॅडो पी एन जी दिलेला आहे, तो शॅडो पी एन जी तुम्हाला ॲड करून त्याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला दुसरा एक पी एन जी दिलेला आहे, तो पी एन जी तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे तुम्हाला पी एन जी ॲड करून तुमच्या जे काही इमेज आहे त्या इमेजनुसार तुम्हाला व खालच्या वरच्या बाजूस तुम्हाला परफेक्टली अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचे आणि याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे ॲड करायची. शेवटपर्यंत लेंथ ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियामध्ये गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला जो काय आपला शायरी पी एन जी दिलेला आहे तो प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचा आहे. जो काय आपण शाडो पी एन जी दोन नंबरला आपण ॲड केला आहे त्यावर तुम्हाला परफेक्टली या शायरी पी एन जीला सेट करायचे. याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची ॲड करायचे. शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर जो काय एच डी आर प्रिसेट आहे जो काय दिलेला आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. त्यामधून सिलेक्ट ऑल लेअर करायचे आहेत. जेवढ्या लेअर दिल्यात त्या वीसला वीस लेअर तुम्हाला इथून कॉपी करायच्या आहेत. कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर या ऑल लेअर तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. ऑल लेअर पेस्ट केल्यानंतर शेवटपर्यंत यायचे आणि जी काही वरच्या बाजूस एक फर्स्ट लेअर आहे ती तुम्हाला सर्वात प्रथम शेवटपर्यंत ॲड करून स्टार्टिंग पॉईंटला यायचे. आता स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर यामधून तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे एक व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचा आहे. याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत येऊन याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो डिलीट करायचा, यावर पुन्हा जायचं आहे, याचा साऊंड म्यूट करून घ्यायचं, पुन्हा व्हिडिओवर जाऊन ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन हा व्हिडिओ इथे स्क्रीन करायचा आहे. व्हिडिओ स्क्रीन केल्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला पुन्हा यायचं आहे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर यामधून बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायचं आहे आणि बॉर्डर पी एन जीची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायची आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचं आहे, लोगो पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. मूव्ह ट्रान्सफॉर्म तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून याची साईज तुम्हाला अशा प्रकारे कमी करायची आहे. याला व्हिडिओमध्ये परफेक्टली कुठे पण सेट करून तुम्हाला याची पण लेंथ शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. आता मित्रांनो तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे, आपल्या सेगी प्रिसेटमध्ये यायचं आहे. त्यामधून तुम्हाला फर्स्ट इमेजवरचा इफेक्ट इथून अशा प्रकारे घ्यायचा कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे फर्स्ट इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अशा प्रकारे घ्यायचा अप्लाय करायचा आहे. फर्स्ट इमेजला तुम्ही हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूस शेअर ऑप्शन मिळेल, त्या आयकॉनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्यावर टच करून तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.